जे काल आहे ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. कालाय तस्मै नमः. चेंज होतच असतो आणि बदललं पाहिजे, उद्दिष्ट बदलत नाहीत. जसं केशवानंद भारती केसमध्ये संविधानाच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. मूलभूत तत्व बदलू शकत नाही, पण there is a difference between letter and spirit. Spirit बदलणार नाही, सहकाराचं स्पिरिट बदलणार नाही, बदलवता कामा नये, पण काळाच्या ओघामध्ये त्याच्या अनुषंगाने परिवर्तन जे होत आहे ते लक्षात घेता त्याचे निकष करून तिघांचं कॉम्बिनेशन करून काहीतरी प्रॅक्टिकल व्यवहारिक उपाय काढला पाहिजे. आणि उत्तम काम करणाऱ्यांना आपण ॲडव्हान्टेज दिला पाहिजे आणि वाईट काम करणाऱ्याला सिस्टमच्या बाहेर काढलं पाहिजे, तर क्रेडिबिलिटी निर्माण होईल. आणि तुम्ही कितीही म्हणा, राजकारणामध्ये, बिझनेसमध्ये आणि समाजकारणामध्ये एकविसव्या शतकातलं बिगेस्ट कॅपिटल काही असेल तर credibility, honesty and goodwill is the biggest capital of twenty first century. आणि म्हणून जे शरद जोशी सुरुवातीला म्हणाले होते, जे मी सांगितलं की success in cooperative is not a success of cooperative movement, it is a success of cooperative leadership who leads the cooperative. आणि मग अनायसे दादा आहेत, शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, त्यांना माझी विनंती आहे की काळाच्या बदलत्या ओघामध्ये असा कोऑपरेटिव्ह ॲक्ट जो राज्य सरकारचा अधिकार आहे, कारण हे कॉन्करंट लिस्टमध्ये आहे, त्यामुळे भारत सरकारही आहे आणि राज्य सरकारही आहे. आणि आता बरेचसे प्रोग्रेसिव्ह निर्णय अमित शहांनी कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंट घेतले आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच याचं चांगलं याचं चांगलं असं सगळं एकत्र करून जर हा ॲक्ट निश्चितपणे आला तर मला असं वाटतं की याचं भविष्य आजही उत्तम आहे, यापेक्षा उत्तम भविष्य निर्माण होईल असा माझा विश्वास आहे. आणि आज कृषी क्षेत्रामध्ये तर उत्तमच परिणाम आहेत, विशेषतः साखर कारखाने, सूतगिरण्या, पण काही गोष्टी ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आपण आहोत. आता भाव ठरवणं सरकारच्या हातात नाही आहे. मक्याचा भाव अमेरिका ठरवतं, सोयाबीनचा भाव अर्जेंटिना ठरवतं, म्हणजे कापसाचा भाव आपल्याकडे आपण ठरवू शकत नाही. भात चौकात भाषण करत असताना इतका भाव मिळाला पाहिजे हे बिलकुल सोपी, आम्ही देतच होतो भाषणं, पण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये डिमांड अँड सप्लायमध्ये भाव ठरणार आणि त्यामुळे येणाऱ्या काळात स्पर्धेचं जग झाल्या असल्यामुळे त्या कसोटीवर टिकवणारं सगळ्या संस्था आणि नेतृत्व यांनी मिळून तसाच कायदा केला तर आपण टिकणार आहोत, आणि नाही केला तर मात्र हळूहळू आपण अडचणीचा सामना करत आयसोलेट होत जाऊ. आणि मग याला कॉम्पिटिशन आहे, व्हॅक्यूम आहे, कोणी ना कोणी ते रिप्लेस करणार. Cooperative society farmer produce company येणार.
आणि मग येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं की उत्स्फूर्तपणे यातली मूलभूत बदलांमध्ये उद्दिष्ट जी आहेत, भावार्थ जो आहे तो न बदलवता ले स्पिरिट कायम ठेवून पण लेटरमध्ये बदल करून काळाच्या ओघामध्ये आपण नक्की या चळवळीचं सक्षमीकरणही केलं पाहिजे आणि राज्य शासनाकडून उत्तम काम करणाऱ्यांना समर्थन मिळालं पाहिजे. या दोन गोष्टी यातून झाल्या तर याचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे असा माझा विश्वास आहे. आणि नक्कीच अनायसे मुख्यमंत्री जे आहेत, पवारसाहेब आहेत, आपले दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, अनास्कर साहेब दोन विनंती करतो की socio economic impact of cooperative movement in Maharashtra याचा डिस्ट्रिक्ट तालुका वाईज रोजगार, पर कॅपिटा इन्कम आणि ग्रोथ रेट याच्या आधारावर एक खरंच चांगला अभ्यास तुम्ही बँकेतून करा. आणि दुसरा ॲक्टमध्ये कोऑपरेटिव्ह ॲक्ट आणि पब्लिक लिमिटेड आणि कंपनी लॉज या दोघांचा अभ्यास करून काय घेण्यासारखा काय नाही याचा सुवर्ण मध्य साधून आपण जरूर या बाबतीत महाराष्ट्र सरकारला विनंती करा. तर येणाऱ्या काळात ही चळवळ नक्की टिकेल. आणि नाही तर मग आपल्या इथे जसं होतं की आपल्या इथे एक म्हण आहे, फार छोटी आहे, रेंट कंट्रोल कायदा आला, त्याच्यामुळे घर कोणी तेरा तेरा वर्ष खाली करत नाही. तर मी एका मोठ्या न्यायमूर्तींना एक सदा प्रश्न विचारला की तुम्ही तेरा तेरा वर्ष केस लढतात लोक, तुम्ही निर्णय देत नाही, हा तेरा महिने डिफॉल्टर आहे तर एक मिनिटात सिद्ध होतं, तर तुम्ही हे निर्णय का नाही देत? ते म्हणे असंच चालत राहिलं. आणि म्हणून लोक म्हणायला लागले की मूर्ख लोक घरं बांधतात आणि शहाणे लोक किरायाने राहतात. आता तसंच जर कायद्यात योग्य वेळी बदल नाही झाला तर हळूहळू मग त्या चळवळीचं रिलिव्हन्स नक्कीच गेल्याशिवाय राहणार नाही. त्याचा अतिशय खोलात जाऊन इंटिग्रेटेड अप्रोचमध्ये विचार करून त्याचं चिंतन व्हावं असंच अनास्करांची आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेची इच्छा आहे. आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने खरोखर उत्तम काम केलं आहे आणि त्या बाबतीत अनास्करांचं मनापासून मी अभिनंदन करतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.